नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल, आज मस्त असं झणझणीत तरीदार मटण रश्श्याची रेसिपी आहे. अवघ्या अर्ध्या तासात आणि खूप कमी वेळात, वाटणही भाजायची काही गरज नाही, इतक्या सोप्या पद्धतीने हा मटण रस्सा तयार केलेला आहे. मंडळी, खूप चविष्ट आणि अप्रतिम ह्याची चव लागते आणि झटपटही होते. आणि हो मंडळी, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. खूप सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने केलेली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये मी 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करा, कोणत्याही चमच्याने वगैरे मिक्स करू नका. हाताने त्याला छानपैकी मीठ आणि हळद लागलं जाईल. मिक्स करून झाल्यानंतर हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे. नंतर आपण ह्याला शिजवण्यासाठी कुकरमध्ये फोडणी द्यायची आहे. कुकरमध्ये फोडणी देण्याने ते लवकर शिजले जाते आणि खूप झटपटही होते. तर इथे कुकरमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे, 2 ते 3 चमचे आहे. त्यामध्ये इथे 2 ते 3 तेजपत्ता, 4 लवंग, 4 काळी मिरी आणि 2 तुकडे दालचिनीचे घातलेले आहेत. 1 मिनटं त्याला परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा भरपूर घाला, जेणेकरून भाजीला खूप छान अशी चव येते. हे पहा, 1 किलोला मी ते 2 मोठे कांदे चिरून घातलेले आहेत. छानपैकी कांदा लालसर गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे लाल करायचा आहे, जेणेकरून भाजी खूप छान अशी मस्त होते. कांदा लालसर झाल्यानंतर आपण मॅरिनेट केलेले मटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी हाय फ्लेमवरच ह्याला कांद्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा आणि मटण दोन्ही एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. आता आपण कुकरच्या झाकणाला रिंग न लावता असंच मीडियम फ्लेमवर एक 7 ते 8 मिनटं मटण असंच शिजू द्यायचं आहे तेलामध्येच. तुम्ही बघू शकता त्याचं त्याला खूप छान असं पाणी सुटलेलं आहे. हे पहा मंडळी. आता आपण ह्यामध्ये उकळलेलं गरम पाणी घालायचं आहे, जेणेकरून ह्याची प्रोसेस जी शिजण्याची आहे ती थांबणार नाही. आणि मटणाच्या वर येईपर्यंत पाणी घालायचं आहे, जास्त कमीही नाही आणि जास्तही घालू नका, नाहीतर सर्व पाणी उतू जाईल. आता झाकण लावून कुकरला 4 ते 5 शिट्ट्या तुमच्या कुकरनुसार ह्याला शिजवून घ्यायचं आहे. 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकता, आहा मस्तच मटण पूर्णपणे व्यवस्थितरित्या शिजलं गेलेलं आहे. हे पहा मंडळी, मस्तच. आता आपण ह्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला म्हटलं होते जसं की वाटण भाजायचं नाही आहे, तर इथे मी 1 वाटी खोबरं, 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या, लसूण जरा भरपूर घाला, 1.5 इंच आलं, भरपूर अशी कोथिंबीर आणि 2 मोठे टोमॅटो घालायचे आहे. इथे कांदा वगैरे भाजून घालायचा नाही, फक्त ह्याचंच वाटण तयार करायचं आहे. पूर्णपणे स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आहे त्याची. हे पहा मंडळी, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे बारीक करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण रस्सा बनवून घेऊया. तर रस्सा बनवण्यासाठी इथे मी एका पातेल्यात 4 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी तयार केलेलं सगळं वाटण घालून घ्यायचं आहे आणि छानपैकी मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. वाटण सतत ढवळत राहायचं आहे जेणेकरून ते जळणार नाही. तुम्ही बघू शकता छान असं त्याचं मॉइश्चर कमी होत आलेलं आहे. तर इथे आपण वाटण लवकर भाजण्यासाठी फक्त वाटणाला लागेल इतकेच मीठ घालायचे आहे, कारण आपण ऑलरेडी मटण शिजताना मीठ घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, 4 ते 5 मिनिटात पूर्णपणे वाटण भाजले गेलेले आहे. आता आपण इथे 4 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्या तिखटानुसार तुम्ही लागेल तितकंच तिखट घाला. आता हे तिखट घातल्यामुळे वाटण जरा सुकं सुकं होईल, तर इथे तुम्ही थोडंसं पाणी किंवा तेल घालू शकता. तर इथे मी 1 चमचा पुन्हा तेल घातलेला आहे, तुम्ही बघू शकता मंडळी, जेणेकरून आपण घातलेले तिखट व्यवस्थितरित्या भाजले जाईल. तुम्ही इथे पाणीसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही, पण तेल घातल्याने छान असं वाटण भाजलं जातं. 2 ते 3 मिनटं तिखट परतून घ्यायचं आहे. तिखट घातल्यानंतर लो फ्लेमवरच तिखट परतायचं आहे, अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर पूर्णपणे तिखट जळून जाईल. आता आपण सर्व वाटण बाजूला करून घ्यायचं आहे आणि शिजलेलं मटण ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर थोडंसं पाणी घालून पुन्हा हे मटण वरून घातलं तरीसुद्धा काही हरकत नाही. मी डायरेक्ट मटण ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. मटण पातेल्यात ओतल्यानंतर आपण ते एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला अंदाजा लागेल की आपल्याला रस्सा कितपत करायचा आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पूर्णपणे उकळलेलं पाणी पाहिजे, अजिबात थंड पाणी घालायचं नाही, नाहीतर भाजीची पूर्णपणे चव जाते. मी नेहमी सांगते, भाजीमध्ये नेहमी गरम पाणीच घालायचं. तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान असा अप्रतिम मटणाला कट आलेला आहे. हे पहा, मस्तच अप्रतिम. आता मटणाला छानपैकी एक मोठी उकळी आणायची. उकळी आल्यानंतर मंद आचेवर 15 ते 20 मिनिटं असंच रस्सा उकळू द्यायचा. तर चला मग मंडळी, आपण ताट तयार करून घेऊया. तर इथं मस्त एक ज्वारीची भाकरी, कांदा आणि लिंबू आणि रस्सा आणि सोबतच आहा मटणाचा रस्सा अप्रतिम. तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान याचा मस्त असा कट आलेला रस्सा आहे. हे पहा, आहे की नाही मस्त आणि झटपट सोपी रेसिपी. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि ह्या पद्धतीने मटण रस्सा ट्राय केल्यानंतर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा की तुमची रेसिपी कशी झाली.